ला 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 ला.
कोलंबोर्ड अपलोडचे तुमचे.
ला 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 ला.
वाह, क्या बात है स्मिता.
ला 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 ला.
आज नटणं थटणं काय, कुठे जायची तयारी आहे?
अहो, त्याचं कारणच तसं आहे आज.
एक नंबर दिसते बायको.
माहित नाही तुम्हाला? चुप बस ग. मॅडम, मी टेलू का हो? साहेबाला टेलू का?
काय काय बोलते डॉली? सांग सांग सांग. काय?
डॉली, तू चुप बस हं. नाही नाही, काही नाही. अहो मॅडम, सांगू द्या ना साहेबाला, मी टेलते ना. उगीच बोलते ती, कळेल तुम्हाला. थांबा जरा.
ए थांब, तू सांगू दे तिला. काय काय बोल डॉली, सांग सांग.
तुमच्या लक्षात नाही काय बाई, कमाल तुमची. मी सांगू का? सांगू द्या ना मॅडम. सांगू का सर? चुप बस हं. मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. मी आणि साहेब बोलतोय ना, तू कशाला बोलतोय मध्ये? चुप बस, जाऊ दे. मला माझं काम खूप पडलंय. तुम्हाला काय, मी गाणे ऐकते. हो. काय कमाल आहे तुमची.
उद्या तुझा वाढदिवस असेल.
नाही नाही, माझा वाढदिवस लक्षात नाही तुमच्या?
मग आपले बरोबर आपल्या सॉरी लग्नाचा वाढदिवस असेल.
लग्नाचा पण नाहीये.
मुलांचा वाढदिवस असेल.
अहो, मुलांचा कशाला? बाई, कसा माणूस आहे बघ डॉली, काहीच लक्षात राहत नाही यांच्या. आठवतं काही? काय करू बाई मी माणसाचं? कशी हो तुम्ही? एवढं पण लक्षात नाही राहू शकत का तुमच्या?
डॉली सांग बरं तू. मॅडम तर सांगत नाहीये, तू सांग काय नेमकं उद्या? सांगू दे ग.
बोलणारच नाही मी. आठवा. अहो, उद्या माहिती आहे का, खूप खास दिवस आहे. आठवा.
मग नक्कीच तुझ्या आईचा वाढदिवस असेल. बरोबर, एकदम बरोबर. नाही?
हो, आठवतं का बघा. खूप खास दिवस आहे उद्याचा तुमच्यासाठी. <laughs> हो ना डॉली? हो. <laughs> बरोबर ना?
डॉली, सांग बरं तू.
You know Saheb, you know tomorrow, what tomorrow? अहो काय साहेब, उद्या पोळा आहे पोळा. काय डॉली?
हा.
आणि झाले सगळे बैल गोळा.
असं का?
हम्म.